भैया आवाज करू नका.
राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं सर्वत्र देशभरामध्ये उत्साह पाहायला मिळतोय. हा उत्साह पुण्यामध्ये देखील आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. असाच एक कार्यक्रम बीजे भारतीय जनता पक्षाचे B J P friends of B J P या विंगचे सहसंयोजक असणारे शिवाजी मानकर यांनी देखील एक पुण्यामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या निमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय नेमका हा कार्यक्रम असणार आहे? खूप चर्चा आहे या कार्यक्रमात.
नमस्कार, मी शिवाजी माधवराव मानकर. हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे. बावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता महालक्ष्मी लॉन डीपी रोडला तो होईल आणि महाआरतीचा सोहळा ठेवलेला आहे आम्ही त्यानिमित्ताने. तर बनारस गंगा घाटचे जवळजवळ तीस लोक शंखनाद, धूप आरती, आरती, राजस्थानचा एक ग्रुप डान्स आहे आणि अयोध्येचे सिंगर आहे. त्याचा हा फार सुंदर कार्यक्रम आहे. प्रभू रामचंद्राच्या चरणी तो कार्यक्रम आहे. तर सर्व पुणेकरांना एक माझी नम्र विनंती आहे की त्यांनी सर्वांनी तिथे उपस्थिती दिली तर खूप आनंद वाटेल. आणि कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की कमीत कमी पाच हजार लोक तिकडे असतील आणि त्याची व्यवस्था पण आम्ही आमचे व्हॉलेंटियर फार सुंदर ठेवणार आहेत. म्हणजे त्यासाठी आम्ही दोन ॲम्ब्युलन्स डॉक्टर सेट ठेवलेले आहेत, आगीचे बंब ठेवले, म्हणजे एकदम सिक्युरिटी, मोबाईल टॉयलेट, म्हणजे पूर्ण एकदम चांगला कार्यक्रम असेल तो.
लोक पाच हजार असणार आहेत, मात्र या सोहळ्यासाठी तुम्ही विशेष कोणाकोणाला निमंत्रित केलं?
आम्ही चंद्रकांत दादा स्वतः येणार आहेत आणि दीपक भाऊ मानकर पण येणार आहेत.
मग या सोहळ्याच्या निमित्तानं जे काय पुणे शहरामध्ये बॅनर्स लागलेले आहेत, आता बॅनर्समुळं अशी एक चर्चा आहे की तुम्ही स्वतः लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात.
हां, ते इच्छुक आहे, पण ते बॅनर फक्त प्रभू रामचंद्राच्या ॲडव्हर्टाईजसाठी, म्हणजे ॲडव्हर्टाईजची गरज नाही प्रभू रामचंद्रांना, पण त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी पुणे, पूर्ण पुणे शहराने उपस्थित राहावे ही आमची त्यातला एक प्रयत्न आहे.
तुम्ही इच्छुक आहात, पण याच्यासाठी तुम्ही तयारी चालू केली?
तयारी अशी म्हणता येणार, तयारी आहेच ना, तयारी कायम असते, ते त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
भाजप हा पुण्यात पुण्यामधल्या पुणे हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो, त्यामुळं या ठिकाणी तिकीट मिळवण्यासाठी खूप मोठी स्पर्धा आहे.
हां,
तर या स्पर्धेमध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहता?
म्हणजे शंभर टक्के मी प्रयत्न करणार आणि पक्ष ठरवेल ना की कोणाला उमेदवारी द्यायची. म्हणजे रेस, पक्षात रेस वगैरे काय नाही, पक्ष ज्याला देईल त्याचं सगळेजण प्रामाणिक काम करतील, जेवढे इच्छुक असतील तेवढे.
तुमचा तुमचा आजवरचा राजकीय प्रवास देखील खूप विलक्षण राहिलेला आहे.
हां,
तुम्ही नाशिकमध्ये भुजबळांच्या विरोधात निवडणूक लढवली, का कसा राहिलेला आहे एकंदरीत तुमचा?
तो म्हणजे मला पक्षाने जेव्हा भाजप सेनेची युती तुटली ना, तर पक्षाने आदेश केला की तिथं लढायचं, मी लढलोय तिथं आणि ताकदीने लढलो, असं काही नाही. ते पक्ष जर आता पुण्यात म्हणलं पुण्यात लढायचं तर पुण्यात लढणार, असं काही नाही.
पुण्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, परंतु असे ठामपणे समोर येऊन कोणी सांगत नाहीत, पडद्याआडून त्यांच्या आत्ता सध्या व्यूहरचना सुरू आहे. तुम्ही ठामपणे सांगता, तुम्हाला पक्षाकडून काय असं सांगण्यात आलंय का तयारी करण्यात?
नाही नाही, पक्षाकडनं असं काही सांगण्यात आलेलं नाही, पण पक्ष विचार करेल असं मला वाटतं.
काय म्हणजे काय काम काय आपलं?
काम त्यांना माहिती आहे काय काम आहे, पक्षाला माहिती आहे सर्वांना की कसब्यासाठी आपण काय केलंय. पण सर्व गणित मानलं तर मग होईल बरोबर.
एकंदरीत आगामी लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीच्या निमित्तानं हा कार्यक्रम तो निवडणूक प्रचाराचा किंवा निवडणुकीमध्ये दावा ठोकण्याचा एक कार्यक्रम आहे अशी चर्चा.
नाही, असं नाही आहे. प- एकदम प्रभू रामचंद्राच्या चरणी हा कार्यक्रम आहे आणि पक्ष ठरवेल काय असेल ते. हे खास तेवढ्यासाठी आहे नाही हा विषय, म्हणजे राजकीय डाव ठेवून काही काम नाही.
आपण जर पाहिलं असेल की याच्या अगोदर सुनील देवधर जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की मी सुद्धा इच्छुक आहे.
हा,
अनेक ही नावं दुसरी आहेत चर्चेमध्ये. देवधर ही पेठेतलेच आहेत, पुण्यातलेच आहेत, नारायण पेठेतलेच आहेत.
आमच्याच पेठेतले, आमच्या पेठेमधलेच आहेत.
तुम्ही
माझं पण लहानपण इथंच, सगळं जन्म इथलाच आहे आणि देवधर पण इथलेच आहेत. आता पक्ष ठरवेल की पेठेतल्याला द्यायचं का कोणाला द्यायचं ticket.
thank you sir.
Thank you sir.
आपण पाहिलं की या ठिकाणी पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं अनेक नेते समोर येत आहेत. आता चर्चेमध्ये नाव आणखी एका नावाची भर पडलेली आहे. शिवाजी मानकर हे नाव आहे. कदाचित आगामी काळामध्ये हे पुणे लोकसभेचे चेहरा देखील असू शकतात, तिकीट यांना मिळू शकतं अशी देखील चर्चा आहे. आगामी काळात नेमकं काय होतंय हे आपण पाहणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबूयात. धन्यवाद.